होऊ शकता गाणे चालू वडा.
Audio Jungle.
तर हे गाईज, कसे सगळे? Dilkesh Dighe YouTube channel स्वागत आहे तुमचा. आज डे तिसरा आहे आमचा. आता आज लवकर उठलोय. अजून निशाणी मागे आहे. मी चाललोय पुढे, पुढे जाऊन बसतोय. आता आम्ही 5 जण निघालोय, अजून येतात तिकडे बाकीचे आहेत. आज इथं स्टॉप होता आमचा खर्डी. आता आम्ही चाललोय पुढे, पुढे जाऊन बसतोय. मग निशाण्याला तुम्हाला भेटतोय. तर गाईज, आता आमची निशाणी निघलेली आहे. आता आम्ही निशाणीसोबत चाललेलो आहे. निशाणी थांबले तर आता प्रवास चालू आहे. भेटू निशाणीसोबत पुढे जाता वेळी.
साईराम साईराम, ओम साईराम.
गाईज, आता चाललो आम्ही पुढे पुढे निशाणीसोबत. बघू शकता. नको, टेन्शन नाही. तर गाईज, आता मला बघू शकता कोण भेटलाय. आपले गावचे जाने माने माणूस बाबू शेठ. यांनी मला टी शर्ट पण स्पॉन्सर केले, पण ती मी आता उद्या घालणार आहे आंघोळ करून. 2 दिवसानंतर म्हणजे सकाळी भेटायचे, आता पण भेटणार. बोल ना माझ्या ब्लॉगमध्ये 2 शब्द काय ते बोल, बोल ना, आता बोल काहीतरी बोल आता तसं. तर गाईज, भेटू पुढे गेल्यावर. तर गाईज, आता जर सकाळचा स्टॉप आमचा आलेला आहे. आता स्टॉप आला आता, सकाळचा स्टॉप आहे आता.
आप देख सकते हो.
बघू शकता.
पानी
इथे नाश्ता बनतोय. आमची बघा आम्ही
चलने की स्टाइल अलग हो गई है. इसके पैर पे देखो एक बार.
अर्धे पुढे येतात. आता आम्ही चौघात 5 जण मागं होतो. तर स्टॉप पोहोचला, आता दाखवते पुढे. तर गाईज, आता सगळे नाश्ता करायला बसला. सकाळचा आमचा नाश्ता आहे, उत्तप्पा आणि हे सकाळचा नाश्ता. नाश्ता करून भेटतो तुम्हाला. तर गाईज, आता आमचा नाश्ता वाश्ता करून सगळं झालेला आहे. आता आम्ही चाललोय पुढे. पुढे जाऊन थोडा बसतोय, आराम करतोय. मग निशाने आलो आम्ही, निशाणीसोबत जाऊ, भेटू पुढे.
तर गाईज, आता आम्ही निशांच्या पुढे आलोय. निशाणी राहिले मागे, आज आम्ही आज आलो पुढे. शॉर्टकट मारला. आता आम्ही चाललो आंघोळीला सगळे, अंग धुवायला सगळे. बघा, हे बघा, मस्ती मस्ती करत इथं आम्ही पुढे चाललोय. सगळा डोंगर आहे तिथं. त्या डोंगराच्या खाली तुम्हाला दाखवतो होतं तिथं आंघोळीचा जास्त म्हणजे बंधारा टाईप आहे, तिथं आंघोळ करायला चाललोय. नाही हायवे, आम्ही शॉर्टकटने चाललो आता इथे. बघा, दाखवते पुढे आंघोळ करता होईल. गाईज, बघू शकतात आम्ही आंघोळ चाललो होतो तिथं, तर बघतोय पाणी दिसत तर नाही आम्हाला. तर डोंगर खाली उतरून चाललोय. इथून बघू आता कुठं पाणी दिसतोय.
चल रस्ता काढतो मी.
बघू इथं खाली आंघोळ करायला जायचं मला. अरे इथून चल, इथून चल. अरे बाबा, तिथून येऊ नको, पडशील पडशील ना. तो पहिला काहीच बघू शकता कसं डोंगराच्या खाली जायला लागतो वरती. बापा हा पडले माझी साप. चला भेटतो तुम्हाला पुढे पोच. तर गाईज, आता जस्ट पोचलोय. आता इथे आंघोळ करतोय. इकडे आंघोळ करायला थोडा पाणी आहे, चांगला पाणी एकदम. बंदर होता पण पाणी नाही. मागच्या वेळेस पाणी होतं, त्यावेळेस थोडा पाणी नाही. नाही याला बघा, आल्याला बॉटल घेऊन कुठे चाललाय. अरे काय एवढा खातो रस्त्याला येत. इथे हात दाखव एकदा. हे बघा, आता तुम्ही विचार करा कुठे जात असेल ह्यो. हे बघा इथं अजून लोक पण. मी नाही भेटतो मला आंघोळ करता आली. तर गाईच बघा कसे आंघोळ करतात. आंघोळ करतात स्टॉप. आता आम्ही आंघोळ करत थांबलोय. इकडे आहोत, तर अजून तिकडे तिकडे आहेत. माझे आंघोळ करून झाले, मी रेडी पण झालोय, कपडे वपडे घालून. बाकीचे आंघोळ करतात.
हाय गाईज, मी नाही दाखवू शकत तुम्हाला मी अंडर पॅन्टी
राहुल कुठे गेला राहुल? तर गाईज, आता आमची आंघोळ बिंघोळ करून सगळी झालेली आहे, बघू शकता.
Hi guys.
Hi guys, hi guys.
आता चाललो, आता रेल्वेच्या पटरीवरून चालायचं आहे.
कसारा घाट आता.
कसारा स्टेशन पर्यंत आम्ही जाऊ आता चालत चालत.
तिथे पण दाखवतो तुम्हाला.
चलते रहो, चमकते रहो.
आमचा एक पोरगा
पटरी दाखवतो.
चलते का हम लोग भिवंडी का नाम.
भेटू पुढे पटरीवरती. तर गाईज, आता मी पटरीवरून चालतोय. पटरीवरून चालायला लागलो सगळे. हे बघा, आज पुढे आहेत तिघं. आम्ही पटरीवरून चालतोय. शॉर्टकट आहे. आंघोळ करून झालं तर डोंगरात तिथं आंघोळी केली नाही, इथून चाललोय पटरीवरून चालत जा कसारा स्टेशन. स्टेशनच्या इथं गेलो मला भेटतोय. तिथं स्टॉप आहे आमचा दुपारचाच. तर गाईज, बघू शकता ट्रेन आलेली आता. आपण ट्रेनच्या पटरीवरून चाललोय. ट्रेन आले, स्लो आहे, लोकल आहे.
कसारा स्टेशनच्या चाललोय, लोकल लोकल. भेटू पुढे स्टेशन जवळ. तर गाईज आता आम्ही जस्ट कसाराला पोचलोय, कसारा रेल्वे स्टेशनला. आता आमचा शॉर्टकट आहे, नाही तर स्टॉप आहे आमचा दुपारचा, तिथे जेवणार सगळे. बघू शकतो कसारा स्टेशन. आणि आता इथून शॉर्टकट आता आम्ही चाललोय. आता आमच्या इथे दुपारचा स्टॉप आहे, आता आम्ही इथून संध्याकाळी कसारा घाट चढायचा आहे आम्हाला. तर संध्याकाळी मी 4:30-5ला इथल्या निघणार आहे. चला भेटू जेवता वेळी. तर गाईज दुपारी जेवण बिवून सगळा आलतो, जेवण बिवून झाला सगळा ना. फोनला चार्जिंग पण नव्हती, तर फोन चार्जिंगला होता आणि माझा फोन बंद झाला होता, त्यामुळे काय शूट करायला जमला नाही ना. आता लेट उठलो, आता पालखी निघणार आहे, निशाणी पण निघणार आहे. आता मी लेट उठलो ना, मला माहीत पडलं सगळे पोरं पुढे, तर एकटाच आलो चालत चालत ना. आता मला हे सगळं दिसलं बघा, हे पुढे चालले आहेत. मी आता उठलो, जस्ट आलोय. तर गाईज आता मला सगळे भेटलेले आहेत, बघू शकता. आता मी सगळ्यात लास्टला होतो, लेट उठलो झोपून. आता भेटला तर चाललोय पुढं, बसतो तर तुम्हाला भेटतंय. गाईज बघा कुठं चाललंय ना लोक. आम्ही सगळ्यात पुढे आलो ना जरा, तर सगळं पळायला लागलं का निशाणी जर भेटली तर आमचा बॅच बिच काढून घेतील डायरेक्ट, जर बघितलं पालखीवाल्यांनी. तरी पण चाललोय याच्या बरं काय करू बघा सगळं पुढं. ते बघ, ते होते हात दाखवतो, चकाट दिसत पण नाही, काला वांढरा तो कुत्रा भेटतोय पुढे गेला गाईज. तर गाईज आता आमची निशाणी आलेली आहे, आता आम्ही निशाण सोबत चाललेलो आहे. साईराम साईराम, निशाणी निशाणी, आता चाललो साईराम. तर गाईज निशाणी सोबत आता जॉईंट झालेलो आहे, चाललो आता कसारा घाट. आता आम्ही आज जाईल अख्खी कसारा घाट आहे. मग आमची पोरं सगळे बघा. साईराम, भेटू पुढे गाईज. तर गाईज आमच्या पोरांना भूक बघा किती लागले नाही, बघ काय घेतले काल केल्यांचं डझन घेतल्या, 5-6 केल्या डझन घेतल्या, एक एक डझन सगळ्यांनी घेतल्या. भेटू तुम्हाला आता पुढे. तर गाईज आता जस आमचा संध्याकाळचा अर्धा स्पॉट आलेला आहे, आता आम्ही स्पॉटवर थांबलोय. आता तर आमची गाडी पुढे, आता गाडीवर जाऊन बसणार सगळे स्टॉपवर. मग आता इथून रात्री 7:30 वाजता आमची निशाण निघणार आहे. आज कसारा घाटामध्ये चढायचं रात्री 7 वाजता आम्हाला कसारा घाट चढायचा आहे. आता स्पॉट आहे, आता अर्धे स्पॉट आहे, पालखी मागे थांबले, आम्ही चाललो पुढे, गाडीजवळ बसतोय. भेटू रात्री निशाण जाऊ. तर गाईज आता आमची निशाणी आलेली आहे, तर निशाणी आलेली जवळ बघू शकता. टेम्पोच्या मागे निशाणी गाईज, तिकडे पब्लिक बघा जाम नाचते. निशाणी आली आहे, कसारा घाटाला चालू आहे आमचा आता, बघू शकता. त्याने आली आता आमची, त्याने आमची गाईच. आता इथून कसारा घाट चालू होणार आमचा, कसारा घाट चालू होणार आता. पुढे हटो. गाईज पाय पडतात. तर गाईज कसारा घाटाचा चालू आलेला आहे.
तर गाईज, कसं घाट चालू झालेला आता बघू शकता. कसं घाट चालू झाला साई. आमची सगळी गँग आता. आता जो घाट आमचा मेन आहे, बघू शकता. गाणे चालू वडा. आमची पोरं ताईला कसं घाट रे वारी घाट रे. आता साईडचा घाट चालू झालेला आहे. कसा घाट चालू झालेला आहे गाईज, बघू शकता. वारी पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक. आता काय सगळे नाचतील आता. अरे हा पब्लिक लागली, नाचायला लागली, नाचायला लागली. धरली ग साई धरली ग, धरली ग साई धरली ग, निघाली गावाची गाठ र, कसारा घाट रे माझ्या साई. तर गाईज भेटतो पुढे तुम्हाला. तर गाईज आता आमचा घाट संपलेला आहे, बघू शकता.
ए हम लोग को
घाट संपला आता जस्ट.
दिखा दिखा नाश्ता दिखा.
हे बघ डान्सर. घाट संपला आता. भेटू पुढे घाटन देवीला आता. गाईज आता आम्ही घाटन देवीला पोहोचलेलो आहे.
दर्शन आलेलं आहे एकदम मजेमध्ये.
घाटन देवीला पोहोचलोय, बघू शकता. हे दोघं पण भेटलेत.
चला चला, निशाणी निघली काय?
घाटन देवी मंदिर इथे गाईज. आमची निशाणी पुढे झालेली आता. आता स्टॉप पोहोचलो आम्ही. तिथून फिरून जाऊ, मेन रस्त्यावरून जाऊ, हे शॉर्टकट नको. निशाण सोबत चाललो तिथून. भेटू पुढे गाईज. तर गाईज आता जस्ट स्टॉप पोचलेलो आहे. आज जेव्हा बिवायला जात नाही मी, आज झोपीन, कारण लय थकलो आज. कसा घाट पूर्ण चाललोय. जस्ट स्टॉपवर लोक सगळे इथं झोपलेत. आता मी पण जाऊन झोपतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.